श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कविता युनिवर्स. तर हां, हा माझा फर्स्ट व्लॉग आहे, त्यामुळे तुम्हाला माझा चेहरा नवीनच वाटत असेल. तर हो, तर मी माझा तुम्हाला परिचय करून देते. माझं नाव आहे कविता विनायक पाटील. मी मूळची कोल्हापूरच्या एका छोट्याशा गावातली मुलगी आहे, पण आता आम्ही पिंपरी चिंचवड इथे राहतो. तर माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मला यूट्यूब चॅनल खूप दिवसापासून खोलायचं होतं, पण माझ्यातील थोडीशी भीती आणि कॅमेरासमोर कसं यायचं या विचाराने मी यूट्यूब चॅनल ओपन केलं नव्हतं. मला तर हा माझा छोटा मुलगा श्रेयांश, तुम्ही इथून पुढे ह्याचे व्हिडिओ बघाल. मला ह्यां ह्याचे आणि माझ्या मोठ्या मुलाचे तुमच्यासोबत काही व्हिडिओ शेअर करायचे आहेत, तर तेही तुम्हाला इथून पुढे माझ्या यूट्यूब चॅनलवर मिळतील. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या सर्वांचे प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावर नेहमी असू द्या. बाय.
बाय.